पोषम पाय पोषम पाय पोषम पाय पोषम पाय
कोणता? पोषण बाय पोषण बाय खेळ खेळताय ना? हां, मग आता चालू करा. चल रुद्रा, तू पहिल्यांदा. हां, म्हणा की. थांब थांब थांब. हां, म्हणा.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
छान. चला पुढं. इकडं थांबायचं, पट्टीवर बसायचं. चला अंशिका, चल तू.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
हा ना पडेगा, पकडायचं. हं, तिथे थांब स्वराज पलीकडं. हां, चला तू इथे या. अंशिका, अंशिका तू इकडे या, इकडे या.
आता तिकडे जा तिकडे.
हां जिजा, चल तू जिजा या.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
छान. चला पुढं म्हणा.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
हं, चला पुढं.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
हं, चला.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
चला पुढं.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
हं, चला आता स्वराज या. हं. म्हणा ग म्हणा.
पोषम पाय पोषम
आरवी थांब की, तू झालाय तुझं, इकडे या. हां स्वराज आहे, चला. हां.
पोषम पाय पोषम पाय लाल किले क्या क्या हुआ, जेल में आजा पड़ेगा.
हां, चला आता तुम्ही दोघं धरा, त्यांना खेळू दे. गौरव उठ. गौरव आणि आरवी धरा, त्या दोघींना खेळा. हां, इथं धरा दोघं जण तुम्ही. हां, तुम्ही तिकडे थांबा दोघी. हं. धरा. हं, चला दुर्वा, चल तू म्हणा गौरव.
पोषम पाय पोषम पाय लाल किला का पोषम पाय पोषम पाय जेल में आना पड़ेगा.
थांब थांब, एक एक जण यायचं. हं. हां, छान. चला पुढं. हं, ये की तू.
पोषम पाय पोषम पाय लाल किला का पोषण पाय जेल में आना पड़ेगा.
हं, छान. चला पुढं. चल जिजा.
पोषण पाय पोषण पाय लाल किला का पोषण पाय जेल में आना पड़ेगा.
छान. टाळ्या वाजवा एकदा. छान खेळला ना सगळेजण? हां, छान.
मॅडम.
हां.